अ, एखादं नाटक जे बसतं ना, तर त्याच्यामध्ये पुढचे रंगमंचावरचे कलाकार जसे महत्त्वाचे असतात, तेवढेच मागचे पडद्यामागचे जे अ, सगळे कलाकार असतात ते खूप महत्त्वाचे असतात. तर तसंच हे डोळ्याचं काम आहे. रेटिनाच्या संदर्भात असं लक्षात येतं की तुम्ही खूप उशिरा किंवा जेव्हा नजर कमी होते त्यावेळी ही तपासणी केली तर काही वेळेला त्या आजाराची स्टेज खूप पुढे गेलेली असते आणि त्यामुळे निदान जरी झालं तरी त्या प्रमाणात आपल्याला त्याचे अ, उपचारानंतरचे रिझल्ट्स तेवढे मिळू शकत नाही. म्हणूनच अ, न चुकता डोळ्यांची तपासणी ही सहा महिन्यातून किंवा वर्षभरातून एकदा आणि त्यातल्या त्यात मागच्या पडद्याची किंवा रेटिनाची तपासणी ही नियमितपणे करून घेतली पाहिजे. धन्यवाद.